नमस्कार, आज आपण बनवणार आहे भोपळ्याचे मस्त असे सांबर. त्यासाठी तुरीची डाळ घ्यायची आहे, भोपळा घ्यायचा आहे. तुरीची डाळ छान धुवून शिजवून घ्यायची आहे आणि वाटीमध्ये थोडीशी चिंच भिजत घालायची. डाळ धुवून घेऊन छान कुकरमध्ये शिजवून घ्यायची एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये. भोपळ्याचे साल काढून घ्यायचे आणि मधलं बी जे आहे ते काढून घ्यायचं आणि हव्या त्या आकाराचे तुम्ही कापू शकता. भोपळा छान असा आपण कापून घेतलेला आहे. डाळ जरा शिजली की त्यामध्ये भोपळा घालायचा आणि भोपळा 1-2 शिट्ट्या देऊन भोपळा शिजवून घ्यायचा. आपला डाळ आणि भोपळा छान मस्त असा शिजलेला आहे. आता याला आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये तेल टाकून कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. लसूण घेतला की जरासा परतून घ्यायचा. लसूण जरा परतला की जिरे मोहरीची फोडणी द्यायची. जिरे घालायचे, मोहरी घालायची. ते तडतडल्यानंतर हिंग घालायचे, चिमूटभर हिंग घालायचे. तसेच लाल मिरची, सुकी मिरची घालायची. घातल्यानंतर सांबार मसाला घालायचा. सांबार मसाला घातला की जी डाळ शिजवलेली आहे ती यामध्ये घालायची. आता फोडणी झाकून घ्यायची एक 5 मिनटं. डाळीला जरासं फोडणीला उकळी आली की हवं तेवढं पाणी घालायचं. कुकर धुवून घ्यायचं किंवा तुम्हाला हवं तेवढं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर जे आपण चिंच भिजवली होती त्याचं जे पाणी आहे ते यामध्ये ॲड करायचं. छान अशी उकळी आल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालायची. चिंचपोड घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. हवं तेवढं घट्ट तुम्ही करायचं. छान उकळी आली की बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करून घ्यायचा. तर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. छान असंच आपलं सांबर तयार आहे. ते तुम्ही चपाती किंवा मस्त जिरा राईससोबत खाऊ शकता. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. हा व्हिडिओ जर आवडलास तर आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.